बाई पंढरीची वाट अन ती कशान वली झाली, अन ती कशान वली व झाली, न विठ्ठलाची अजना नाली वजना नाली, न विठ्ठलाची नजनाव नाली, केस वाळ यावीत गेली ववीत गेली. बाई पंढरीला जाया नाही लागत सोबईत, नाही लागत सोबईत, न जाते कसाला बघईत व बघईत. न नाही लागत सोबईत, न जाते कसाला बघईत व बघईत. बाई पंढरीची वाट अन ती कशान लाले लाल, अन ती कशान लाले व लाल, न साधू वाटणी गेल काल व गेल काल. न महिन्याच्या वारी वैल, न साधू वाटणी गेल काल न गेल काल. बाई पंढरीला जाया लोक गल्लीची गेली स्वारी, न लेक लोक गल्लीची गेली वसारी, न माझी इथून आई स्वारी व आई स्वारी. बाई पंढरीला जाया लोक गलीची गेली दंड, न लोक गलीची गेली व दंड, न माझा इथून दंडवत व दंडवत. लोक गलीची गेली वचट, न माझा इथून दंडवत व दंडवत. बाई सकाळी उठूईनी थट्टा मस्करी कुणी केली, न वाऱ्या त्या गण सजवनान, नाही जी मंजुळा आलविली व आलविली.
आणि त्या तुळशी मावलीची नाही जी मंजुळा लविली व लविली. रुक्मिणीला या साडी चोळी, सत्यभामाला काळ बांध. आणि त्या तुळशी मावलीला नाहीला पाण्याला केला दंड व केला दंड. नाहीला पाण्याला केला व दंड, नाहीला पाण्याला केला दंड न केला दंड.